नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या जानेवारी महिन्यातील मासिक राशीफलात. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कर्क राशीसाठी या महिन्यात ग्रहांचे गोचर कसे परिणाम करून देणार आहेत. करिअर, व्यवसाय, आर्थिक स्थिती, नातेसंबंध, आरोग्य, विद्यार्थ्यांसाठी शुभ रंग, शुभ अंक, शुभ दिशा आणि ग्रहांचा काही उपाय, या सर्व पॉइंट्स आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. जाणून घेऊया कर्क राशीसाठी ग्रहस्थिती कशी असेल. गुरु लाभभावात स्थिर राहील, आर्थिक संधी आणि नवीन संधी मिळतील. शनी मेहनतीला फळ देईल. राहू पाचव्या भावात असल्यामुळे प्रेम किंवा क्रिएटिव्हिटीवर थोडा परिणाम करेल. मंगळ नक्कीच ऊर्जा वाढवेल आणि कामावर फोकस ठेवण्यास प्रवृत्त करेल. आता आपण जाणून घेऊया तुमच्या करिअर अथवा व्यवसायाविषयी. महिन्याच्या पहिल्या अर्धात नवीन प्रोजेक्ट, जबाबदाऱ्या मिळतील, टीमवर्क सुधारेल, सिनियर्सकडनं प्रशंसा मिळेल, ग्राहक वाढतील किंवा ग्राहकांकडनं या वेळेस मात्र कंप्लेंट सुद्धा येऊ शकता, म्हणून पार्टनर सोबत मिसअंडरस्टँडिंग करून घेऊ नका. आता आपण जाणून घेऊया आर्थिक स्थितीबाबत. पैसे येतील, जुनी रक्कम परत येण्याचे चान्सेस कमी दिसतात आहे, पण दहा ते बारा तारीख ही तुमच्यासाठी लाभकारक ठरू शकते. आता आपण जाणून घेऊया तुमच्या नातेसंबंधाबाबत. विवाहितांच्यासाठी जोरदार सपोर्ट मिळू शकतो. सिंगल लोकांसाठी या महिन्यामध्ये मात्र थोडी ताणतणाव असू शकतो. आता आपण जाणून घेऊया तुमच्या आरोग्याबाबत. थकवा किंवा ऍसिडिटी किंवा कमरेमध्ये दुखणे हा प्रकार या महिन्यामध्ये दिसून येऊ शकतो. त्यासाठी याकडे दुर्लक्ष न करता थोडं लक्ष घालून प्राणायाम केल्यास यावरती मात तुम्ही करू शकता. आता आपण जाणून घेऊया विद्यार्थ्यांसाठी. स्पर्धा परीक्षेत लक्ष केंद्रित करणे फार गरजेचे आहे. आज केले नाही तर कधीच होणे नाही अशा प्रकारचा योग या महिन्यात दिसून येतो आहे. आता आपण जाणून घेऊया तुमच्यासाठी शुभ अंक, रंग आणि दिशा. तुमच्यासाठी लकी कलर जो असणार आहे तो सिल्वर असणार आहे. लकी नंबर जो आहे तो दोन असणार आहे आणि लकी जे दिशा असणार आहे ती पश्चिम असणार आहे. आता आपण जाणून घेऊया तुमच्यासाठी काही उपाय. ग्रहांचे उपाय. सोमवारी पांढऱ्या रंगाचा प्रसाद दान करावा, त्याने शुक्र मजबूत होईल. तुम्हाला रोज ओम सोमाय नमः या मंत्राचा जप नक्की करायला हवा. गाईला गूळ आणि चपाती खायला द्यायला हवी. हे केल्याने ग्रहांचे जे वाईट परिणाम होते ते तुमच्यावरती फार न दिसता काहीतरी मदतीचा मार्ग नक्की मिळेल. मित्रांनो, हे होते कर्क राशीचे जानेवारीचे दोन हजार सव्वीसचे राशी मासिक राशीफल. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुमची राशी कुठली तुम्ही स्वतः सांगू शकता अथवा तुम्हाला माहिती नसल्यास तुमचं नाव, date of birth, time of birth, place of birth आम्हाला टाकू शकता. आम्ही मोफत तुम्हाला तुमची राशी कळवू. श्री स्वामी समर्थ.